आपके फेस्टिव सीजन को और स्पेशल बनाने हम लाए हैं धमाकेदार डील्स महालक्ष्मी सेल्स शिवाजी चौक, जहां आपको मिलेंगे laptops and gadgets, refrigerators, single door and double door, washing machines, semi and fully automatic, batteries and inverters, water purifiers, आटा चक्की, air conditioners, air coolers, L E D televisions, deep freezers, V G coolers and rates सारे ऑनलाइन से भी सस्ते. Check prices with us before buying online. Mahalakshmi Sales, Shivaji Chowk, Ulhasnagar three. All types of E M I options available. आज ही आइए और कंज्यूमर अप्लायंस ले जाइए इजी ई एम आई पर.
अंबरनाथ येथील महात्मा गांधी विद्यालयात सन एकोणीसशे चौऱ्याहत्तर आणि पंच्याहत्तरच्या अकरावी एस एस सी बॅचचे सुवर्ण महोत्सवी वर्ष साजरं झालंय. शनिवारी महात्मा गांधी विद्यालयात तब्बल पन्नास वर्षानंतर अकरावी एस एस सी बॅचचे विद्यार्थी सुवर्ण महोत्सवानिमित्त जवळपास सत्तर विद्यार्थी विद्यार्थिनी एकत्र जमले होते. तसेच यावेळी त्यांचे दहा शिक्षक देखील या कार्यक्रमात उपस्थित होते. विद्यार्थी आणि शिक्षक यांची तब्बल पन्नास वर्षानंतरची ही भेट सर्वच माजी विद्यार्थ्यांसाठी अविस्मरणीय ठरली. यावेळी जुन्या आठवणींना उजाळा देत अनेक मित्रमैत्रिणी गप्पांमध्ये रंगल्या होत्या.
पंच्याहत्तर जुना अभ्यासक्रम एस एस सी बॅचचा आज आमचा हा सुवर्ण महोत्सवी सोहळा माझ्या सर्व विद्यार्थी मित्रमैत्रिणींच्या सहकार्यामुळेच आज साजरा झालेला आहे. हा सोहळा अतिशय चा छान रीतीने पार पडला. आमचे सर्व माजी शिक्षक आम्हाला शिकवत असलेले आमच्या आग्रहाला विनंतीला मान देऊन इथे उपस्थित राहिले, त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभार मानते. आणि आम्हाला त्यांनी खूप छान उत्तम उत्तम शिक्षण, उत्तम संस्कार दिलेले आहेत, त्यामुळेच आज आम्ही ह्या पदापर्यंत पोहोचलो शकलो. आणि आज आम्ही इथे पन्नास वर्षांनी जरी या शाळेत आलो तरी आम्हाला या शाळेबद्दल खूपच आत्मीयता अजूनही आमच्या मनामध्ये रुजलेली आहे. माझे मित्रमैत्रिणीसुद्धा न पन्नास वर्षांनी मला इथे भेटले. चेहरे बदल असले तरी मी आज अनेकांना बहुतेकांच्या सानिध्यात असल्यामुळे पुष्कळांना ओळखते, पण काहींना पेपरमध्ये आलेला ॲड बघूनसुद्धा काही जण इथे हजर झाले आणि आमच्या कार्यक्रमात सहभागी झाले. ते खूपच आमच्यासाठी अतिशय चांगली गोष्ट आहे. आज सा पासष्ट विद्यार्थी आज इथे जमा झालेले आहेत आणि शिक्षक दहा शिक्षक आहेत. मॅनेजमेंटचे सभासद आहे होते, माजी विद्यार्थी संघटनेचे सभासद, कार्यकर्ते, अध्यक्ष हे सर्वजण इथे उपस्थित होते. आणि आम्ही या शाळेला या शाळेत शिकलोय म्हणून एक फूल ना फुलाची पाकळी म्हणून काही रक्कम जमा करत आहोत. कालांतराने ती आम्ही माजी विद्यार्थी संघटनेला देणार आहोत. जुन्या आठवणींना आम्हाला आज खूपच उजाळा मिळाला. आमच्या शिक्षकांनी आम्हाला केलेल्या शिक्षा, त्याच्यातून आम्हाला खूप काही शिकायला मिळालं. आज त्याचा आम्हाला खूप आमच्या आयुष्यामध्ये उपयोग होतो. आम्ही आमच्या मुलाबाळांवर, नातवंडावर त्याप्रमाणे संस्कार करायचा प्रयत्न नक्कीच करतो. आणि त्यावेळचे शिक्षक अतिशय आत्मीयतेने आम्हाला शिकवायचे. प्रत्येकांची नावं त्यांच्या लक्षात असायची, चेहरे लक्षात असायचे. आज पन्नास वर्षांनी जरी ते आम्हाला भेटले तरी त्यांनी आम्हाला ओळखलेलं आहे. हे आमच्यासाठी खूप सौ सौभाग्य आहे.
निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, अंबरनाथ.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.